राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भुईमूग बाजारभाव अपडेट. तशाच प्रकारचे 11/5/2025 रोजी भुईमुगचे बाजारभाव काय झालेले आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहात, लाईव्ह प्रूफ सहित. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे अनोखे व्हिडिओ आपण या व्हिडिओ चॅनलमध्ये टाकत राहतो. चला आपण पाहूया. आज आपण पाहणार आहोत 11/5/2025 रोजी सुकी भुईमुग याचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर येथील 25 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर 3500 रुपये, कमाल दर 5000, सर्वसाधारण दर 4250 रुपये आहे. त्याचप्रकारे छत्रपती संभाजीनगर येथील 10 तारखेचं आपण आवक पाहू शकता, 21 क्विंटल आलेली आहे. किमान दर 4000, कमाल दर 5400, सर्वसाधारण दर 4700 रुपये आहे. तेथील माजलगाव येथील आवक आलेली आहे 6 क्विंटल, किमान दर 5780 रुपये, कमाल दर 5780 रुपये, सर्वसाधारण दर 5080 रुपये. बाजार समिती भोकर येथील आहे. आवक आलेली आहे 18 क्विंटलची, किमान दर आहे 5100, कमाल दर आहे 5400, सर्वसाधारण दर आहे 2005 5250 रुपये. अमरावती येथील लोकल जात आहे. 114 क्विंटलची आवक आलेली आहे. 5600 किमान, कमाल दर 6000, सर्वसाधारण दर 5800 रुपये. तेथील धाराशिव येथील लोकलचा माल आहे. आवक आलेली आहे 11 क्विंटलची, किमान दर आहे 2000, कमाल दर आहे 4000, सर्वसाधारण दर आहे 3000. हिंगोली येथील बाजारभाव पाहू शकता आपण, 200 क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर 5200, कमाल दर 5800, सर्वसाधारण दर 5500 रुपये आहे. जिंतूर येथील लोकल माल आहे. 119 क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5950, सर्वसाधारण दर 5700 रुपये आलेली आहे. तळोदा येथील लोकल जात आहे. आवक आलेली आहे 3 क्विंटलची, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4500, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. अहमदपूर येथील बाजारभाव पाहू शकता आपण. आवक आलेली आहे 202 क्विंटलची, जास्तीत जास्त आवक आली आहे, तर त्यामुळे 4500 रुपये किमान दर आहे. कमाल दर 6259, सर्वसाधारण दर आहे 5464 रुपये. सेनगाव येथील लोकल बाजारभाव पाहू शकता आपण. 42 क्विंटलची आवक आलेली आहे. तेथील 5100 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. धुळे येथील SB 11चे आहे. 77 क्विंटल आवक आलेली आहे. 5100 रुपये, कमाल दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये. किनवट येथील बाजारभाव पाहू शकता. SB 11चेच आहे. 19 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये. एवढी आवक आलेली आहे भुईमुग शेंगाची. व्हिडिओ पसंत आला तर लाईक करा. अशाच प्रकारचे आपण व्हिडिओ आणत राहतो.